मराठा आंदोलक गैरवर्तन करतात मुंबईमध्ये असं Sumona Chakravarti, ज्या कपिल शर्माच्या शोमध्ये ॲक्ट्रेस आहे, त्यांनी काम केलं कपिल शर्माच्या शोमध्ये, एक चांगल्या सुप्रसिद्ध ॲक्ट्रेस आहे, त्यांनी अशी इंस्टाग्रामवरती पोस्ट टाकून एक आरोप केला आहे जे मराठा आंदोलक आहे त्यांच्यावरती. त्या पोस्टमध्ये काय म्हटल्यात काय नाही, चला मग आता आपण ते पाहू.
संबंधी पोस्ट लिहून ही तक्रार केली आहे. कपिल शर्माच्या कॉमेडी नाईट्स दरम्यान या अभिनेत्रीनं कुलाबा ते फोर्ट दरम्यानच्या प्रवासात आलेला अनुभव सांगितलाय. ग्राफिक्सच्या माध्यमातून ती काय म्हणाली आपण पाहूया. कुलाबा ते फोर्ट दरम्यानच्या प्रवासात आंदोलकांची गैरवर्तणूक दिसली. आंदोलक गाडीच्या बोनेटवर आणि काचांवर बुक्क्या मारत होते. काही आंदोलक गाडीसमोर उघड्या पोटानिशी नाचत होते. पाच मिनिटांपेक्षा अधिक वेळ मी एकाच ठिकाणी थांबून होते. रस्त्यांवर ना पोलीस होते ना कायदा सुव्यवस्था होती. रस्त्यांवर केळीच्या साली, प्लास्टिकच्या बाटल्या पडल्या होत्या. रस्ते फुटपाथचा कब्जा करून आंदोलकांचं खाणंपिणं, झोपणं, अंघोळ, स्वयंपाक सगळं सुरू होतं. आंदोलनाच्या नावावर मुंबई दर्शन सुरू आहे. नागरी संवेदनशीलतेची ही माकड चेष्टा आहे. अनेक वर्षांपासून मुंबईत राहतीये, पण मला पहिल्यांदा तेही भर दिवसा असुरक्षित वाटलं. नशिबानं माझ्याबरोबर पुरुष मित्र होता. एकटी असते तर काय झालं असतं. व्हिडिओ शूट करावं म्हटलं होतं, पण आंदोलक अजूनच चेकाळतील म्हणून केला नाही. तुम्ही कोण आहात, कुठे आहात याला अर्थच नाही. काही सेकंदात कायदा सुव्यवस्था बिघडते. शांततेची निदर्शनं बघितली, पोलिसांनी चिरडलेली बघितली, पण इथं कायदा सुव्यवस्थेच्या चिंधड्या उडाल्यात. एक महिला करदाती मुंबई प्रेमी म्हणून मी खूप त्रस्त झाली आहे. सरकार आणि नागरी जबाबदारीच्या माकड चेष्टांपेक्षा खूप चांगली व्यवस्था पाहिजे.